Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अखेर काँग्रेसला लातुरात स्थानिकचा तगडा उमेदवार गवसला. डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर. राखीव असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाला अखेर स्थानिक आणि लिंगायत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या रूपाने गवसला आहे. त्यामुळं महायुतीतील भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना या लोकसभा निवडणुकीत अधिक जोर लावावा लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे. काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीसाठी गुरुवारी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील सात जणांची नावे समाविष्ट आहेत. त्यात लातूर लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर शिवाजी काळगे, नांदेडमधून वसंतराव चव्हाण, सोलापुरातून पर प्रणिती शिंदे, पुणे पुण्यातून रवींद्र धंगेकर, कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज, नंदुरबारमधून गोवाल पाडवी आणि अमरावती येथून बळवंत वानखेडे आदींच्या नावाचा समावेश आहे. लातूरमधून काँग्रेसची उमेदवारी जाहीर झालेले डॉक्टर शिवाजी काळगे हे सुप्रसिद्ध नेत्र चिकित्सक आहेत. मागील तीन टर्मपासून ते उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. मागील काळात त्यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र बोगस असल्याचा आरोप त्यांच्यावर केला जात होता. ते लिंगायतमधील माला जंगम या अनुसूचित जातीचे आहेत. ते स्थानिक आणि लिंगायत असल्याचा फायदा काँग्रेसला होऊ शकतो. काँग्रेसकडून भाई नगराळे, बाबासाहेब गायकवाड यांच्या नावाची चर्चा होती. मात्र अखेर डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आहे. भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे दुसऱ्यांदा निवडून येणार की काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना मात देणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी एकूण अठरा जागांवर निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळं महाविकास आघाडीतील इतर पक्ष किती आणि कोणकोणत्या जागावर लढणार ते लवकरच स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
सर्वप्रथम मी काँग्रेसच्या सगळ्या आदरणीय लोकल आणि स्टेट आणि राष्ट्रीय नेतृत्वाचं आभार मानतो, त्यांनी मला ही संधी दिली. ह्या निमित्तानं मी ग्वाही देऊ इच्छितो की प्रामाणिकपणे काम करून जनतेच्या विविध प्रश्नांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करेन.